तर त्यांना
माईक जवळ घ्या, जवळ घ्या.
शाहू महाराजांनी विचारलं, अरे शिवाप्पा तुला जमीन किती पाहिजे? तर जी महाराज मला जमीन नको, माझ्या गावात खासबाग मैदानसारखं छोटं मैदान बांधून द्या. आणि आता तुम्ही जर कोल्हापुरात आला माझ्याकडं तर तुम्हाला मी कोल्हापुरातल्या पैलवानांना जमिनी दिलेल्या ती तिसऱ्या आणि चौथी पिढी बसून खात्या हे मी तुम्हाला दाखवीन, ती पैलवानांची घरं वगैरे, शेती पाती पण दाखवीन त्यांची. म्हणजे आपल्या शिवाप्पा पैलवानांनी गावाकरता हे मैदान मागितलं आणि बरोबर कोल्हापूरला जर आला तर खासबाग मैदान आणि हे मैदान काही फरक नाही. तर मला वाटतंय ते खासबाग मैदान आणि हे छोटं खासबाग मैदान. तर एकोणीसशे बाराला बांधला आणि तेराला पहिली कुस्ती झाली. इमाम बख्श जगत गावाचे भाऊ आणि खलिफा गुलाम मोहिद्दीन. तर एकोणीसशे तेराला त्याच्या अगोदरच हे मैदान बांधलेलं आहे. तर ही एकोणीसशे तेराची जाहिरात आहे, कुस्ती जाहिरात. तर आता रामजी शिंदे पट्टणकुडी कोण त्यांचे नातू पंतू आले असतील तर जिन्ना जिनापा बेरड, शिवाप्पा बेरड हे पैलवान म्हणजे आणि हरिमाळी पैलवान पट्टणकुडी, ह्या चार पाच पैलवानांच्या ह्या मैदानच्या कुस्त्या आहेत. आणि एक नंबर कुस्ती आहे ते धोंडी कसबेकर यांना सुद्धा दहा एकर जमीन दिल्या, धोंडी कसबेकर जाधव. तर हा असा इतिहास आहे. आणि एकच किस्सा सांगतो, शिवाप्पा बेरडांचे आणि हमदू काका पैलवान. हमदू काका म्हणजे कोण? राजर्षी शाहू महाराज लहान असताना कोल्हापूरला दत्तक घ्यायच्या अगोदर जे पैलवान होते कोल्हापुरात ते लसूण काटा घंटा सूम काळाईमाम गोराईमाम निहाल दद्दा चंदन, त्यापैकी निहाल पैलवानांचे जावई निहाल पैलवान हे पंजाबहून आलेले, कोल्हापुरातच त्यांनी संसार थाटला. त्यांचे जावई म्हणजे हमदू काका पैलवान. या दोघांची कुस्ती पन्नास झाली आणि हमदू काकांनी जवळजवळ तासभर कुस्ती झाली आणि हमदू काकांनी शिवाप्पा पैलवानाला खाली घेतलं. बराच वेळ खाली थांबल्यावर फक्त राजर्षी शाहू महाराजांनी रावजी संगोकर पाटील वस्ताद यांच्याकडे नुसतं बघितलं तर बघितल्यावर वस्तादने आवाज मारला, अरे शिवाप्पा असा लांबडा का पडलायस, अरे समट की. पण शिवाप्पा पैलवान कवा समटलं आणि कवा हमदू काकाच्या छातीवर बसलं, एवढा धुळा उडालेला. म्हणजे वस्तादांच्या बोलण्यात केवढा जोर होता.
हे कळून येलं. आता इतिहास सांगेल तेवढा थोडा आहे, पण कोल्हापूरला आल्यावर मला जर भेटायला सोड मिळाली, आई अंबाबाईच्या वाटेवर माझं राजे महाडिक ज्वेलर म्हणून दुकान आहे आणि मी.